नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी BAMS, BHMS, BUMSसाठी चॉईस फिलिंग केलेली होती, त्याचबरोबर फिजिओथेरपीसाठी सुद्धा चॉईस फिलिंग केलेली होती, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. फिजिओथेरपीची सिलेक्शन लिस्ट पहिल्या राऊंडची काल जाहीर झालेली आहे. आज दोन सिलेक्शन लिस्ट CET सेलच्या वेबसाईटवर येणार आहेत. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सिलेक्शन लिस्ट जाहीर झालं असं समजूनच पुढील प्रक्रिया कशाप्रकारे असणार आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्या पुढे काय मार्ग आहेत, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांच्या पुढे काय मार्ग आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आता पाहणार आहोत. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. हे CET सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यावर आता तीन ज्या प्रक्रिया आहेत, ग्रुप बी म्हणजेच BAMS, BHMS, BUMS 85% state quota, त्याचबरोबर ग्रुप सी फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस 85% स्टेट कोटा, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा 15%ची जी काही प्रवेश प्रक्रिया CET सेलच्या वेबसाईटवरून महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा ज्याला आपण semi government BAMS, BHMS, BUMS colleges म्हणतो त्यांच्यासाठी एक सेपरेट प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या CET सेलच्या वेबसाईटवरून होत असते. त्याच्या संदर्भातले अपडेट्स याविषयी पाहणार आहोत. आणि हे तिन्ही रिझल्ट आत्ता आज विद्यार्थ्यांच्या संध्याकाळपर्यंत हाती असतील. तर काय काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत, काय महत्त्वाच्या डेट्स आहेत, त्या अगोदर आपण थोडक्यात रिवाईज करूया. पहिली प्रोसेस आहे महाराष्ट्र स्टेट 85% ग्रुप बी, ज्याच्यामध्ये BAMS, BUMS, BHMS या अभ्यासक्रमाचा समावेश आहे. त्याचा रिझल्ट आज जाहीर होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत कधीही हा रिझल्ट जाहीर होऊ शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग, म्हणजेच मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग नेमकं काय असतं ते आपण पुढील स्लाईडमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी 15/9 ते 18/9 हा कालावधी CET सेलमार्फत देण्यात आलेला आहे. दुसरी प्रोसेस आहे महाराष्ट्र स्टेट 85% फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस जे आहेत त्याचा रिझल्ट 13/9 म्हणजे काल जाहीरसुद्धा झालेला आहे. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. विद्यार्थ्यांनी त्या सिलेक्शन लिस्टमध्ये आपला ऑल इंडिया रँक इन्सर्ट केल्यानंतर आपल्या नावापुढे जर एखाद्या कॉलेजचं नाव असेल किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटचं नाव असेल तर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे. जर तुमच्या नावापुढे चॉईस not available असं लिहून आलं असेल तर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाही, तुम्हाला दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडला ट्राय करावं लागणार आहे. फिजिओथेरपीसाठी सुद्धा रिपोर्टिंग आणि जॉईनिंगचा टाईम काय आहे? 18/9, 14/9/2024 ते 18/9/2024, म्हणजेच 18/9/2024पर्यंत विद्यार्थी ॲडमिशनची प्रक्रिया कॉलेजवर जाऊन करू शकतात. त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची प्रक्रिया आहे महाराष्ट्र स्टेट ऑल इंडिया कोटा 15%, म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही प्रायव्हेट किंवा ज्याला आपण अनएडेड कॉलेज म्हणतो किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस म्हणतो, BAMS, त्याचबरोबर BHMS, त्याचबरोबर BUMS संदर्भातले याच्या 15% सीट ज्या आहेत प्रायव्हेट कॉलेजच्या, ह्या CET सेलच्या वेबसाईटवरूनच भरल्या जातात. यासाठी सुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं होतं. यासाठी 50,000 रुपये इतकं डिपॉझिट आणि फॉर्मची फी जी होती ती 2,000 52,000 रुपये पे करून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठीचा रिझल्टसुद्धा आज 14/9/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. आणि या प्रोसेससाठी सुद्धा जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी 15/9/2024 ते 18/9/2024पर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे संपूर्ण प्रोसेस जर आपण बघितल्या तर शेवटची तारीख जी आहे रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 18/9, 18/9 आणि 18/9, म्हणजे 18/9/2024पर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेजला ॲडमिशनची प्रक्रिया करायची आहे. नेमकी प्रोसेस काय काय आहे, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना ऑप्शन अवेलेबल आहे ते सुद्धा आपण पाहूयात. आता या संपूर्ण रिझल्ट लागल्यानंतर किंवा सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर विद्यार्थी दोन भागामध्ये विभागले जातील. पहिले आहेत ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्यासाठी काय पर्याय आहेत आणि दुसरा आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजेच तिन्हीमध्ये भाग घेतला असेल तर तिन्हीमध्ये कॉलेज मिळालेलं नाही किंवा कुठल्या तरी एका ग्रुपमध्ये तुम्ही भाग घेतला असेल त्या ग्रुपमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजेच या सिलेक्शन लिस्ट दरम्यान, पहिल्या राऊंडच्या सिलेक्शन लिस्ट दरम्यान तुम्हाला कॉलेज मिळालेलं नाही, तुमच्यासाठी काय पर्याय आहेत ते सुद्धा पाहूयात. सुरुवात करूया ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे चॉईस not available असं लिहून आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांपुढे एकच ऑप्शन आहे की सेकंड राऊंडला पुन्हा प्रेफरन्स भरणे, पुन्हा चॉईस फिलिंग करणे. सेकंड राऊंडचं शेड्यूल CET सेलच्या वेबसाईटवर ज्यावेळी येईल त्या दिलेल्या टायमिंगमध्ये विद्यार्थ्यांना पुन्हा चॉईस फिलिंग करायचे आहे. पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन वगैरे करण्याची आवश्यकता नाही. Direct choice filling tab open करून विद्यार्थी या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसमोर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांपुढे तिन्ही प्रोसेसमध्ये, म्हणजेच महाराष्ट्र ग्रुप बी 85%, BAMS, BHMS, BUMS, त्याचबरोबर फिजिओथेरपीसह अन्य थेरपीचा ग्रुप जो आहे सी ग्रुप त्यामध्ये, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा 15%, ह्या तिन्ही प्रक्रियेमध्ये अलॉटेड विद्यार्थ्यांना काय पर्याय आहेत? सेम पर्याय तिन्ही प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल होतात. पहिला ऑप्शन आहे मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेणे, म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालं असेल किंवा मिळालेल्या कॉलेजविषयी विद्यार्थी सॅटिस्फाईड असेल, पूर्ण समाधानी असेल, तर मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेणे हा विद्यार्थ्यांपुढचा पहिला ऑप्शन आहे.
आणि पुढच्या राऊंडमध्ये तो विद्यार्थी एक्झिट होतो, म्हणजे तो बाहेर पडतो, कारण त्या विद्यार्थ्याचं त्या कॉलेजला फायनल ॲडमिशन झालेलं असतं त्या प्रक्रियेमध्ये. आता इथे एक प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो की एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये ग्रुप बी जो आहे 85% ज्याच्यामध्ये BMS, BHMS, BUMS, एखाद्या विद्यार्थ्याला एखादं BAMS college मिळालेलं आहे आणि त्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालेलं आहे, तो पूर्ण सॅटिस्फाईड आहे त्या कॉलेजविषयी आणि त्या ठिकाणी त्यांनी फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे, तर हा विद्यार्थी ग्रुप एसाठी इलिजिबल आहे का असा प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पडतो. ग्रुप एमध्ये MBBS BDSचा समावेश आहे, तर हा विद्यार्थी ग्रुप एमध्ये चॉईस फिलिंग करू शकतो. हा विद्यार्थी ग्रुप एसाठी इलिजिबल आहे. तर पहिला ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन. दुसरा ऑप्शन येतो बेटरमेंट किंवा ज्याला आपण अपग्रेडेशन असं म्हणतो, म्हणजेच एखादं कॉलेज मिळालेलं आहे परंतु त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज सोडायचं नाही, परंतु त्याहीपेक्षा बेटर कॉलेजेस विद्यार्थ्यांना मिळू शकतं असं वाटत असेल तर पुढील 2 राऊंडपर्यंत तो बेटरमेंटसाठी प्रयत्न करू शकतो. मिळालेल्या कॉलेजेसपेक्षा चांगल्या कॉलेजच्या शोधात तो पुढील 2 राऊंड त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो आणि मिळालेलं कॉलेजसुद्धा विद्यार्थ्याला सोडायचं नाही. पुढील 2 राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही तर विद्यार्थी ह्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी तयार आहे असा अर्थ होतो. तर बेटरमेंट किंवा अपग्रेडेशन जे आहे हा ऑप्शन विद्यार्थी त्या ठिकाणी निवडू शकतात आणि मिळालेल्या कॉलेजला हातामध्ये ठेवून पुढील प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊ शकतात. पहिल्या राऊंडला बेटरमेंट किंवा अपग्रेडेशन केल्यानंतर तो विद्यार्थी सेकंड राऊंडसाठी सुद्धा इलिजिबल होतो, कारण सेकंड राऊंडला सुद्धा त्याला या मिळालेल्या कॉलेजेसपेक्षा त्याच्या दृष्टीने जे काही चांगले कॉलेजेस आहेत त्याचं ऑप्शन भरण्याची संधी CET सेलमार्फत दिली जाते. त्यामुळं हा विद्यार्थी बेटरमेंटसुद्धा घेऊ शकतो. आणि तिसरा ऑप्शन आहे फ्री एक्झिट, म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे परंतु त्याला तिथे ॲडमिशनच घ्यायचं नाही आहे, असे विद्यार्थी डायरेक्ट फ्री एक्झिट घेऊ शकतात. पहिल्या राऊंडला सगळीकडे फ्री एक्झिटचा ऑप्शन आहे. फ्री एक्झिट म्हणजे मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग न करणे किंवा कॉलेजशी कॉन्टॅक्टसुद्धा न करणे, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे तो तिथे ॲडमिशनसाठी गेला परंतु तिथे जाऊन त्याला ते कॉलेज आवडलं नाही तर तो विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतो. रिपोर्टिंग किंवा जॉईनिंगची सुद्धा विद्यार्थ्याला आवश्यकता नाही. जर तुम्ही रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलं नाही दिलेल्या वेळेपर्यंत तर त्याचाच अर्थ असा होतो की तुम्ही फ्री एक्झिट घेतलेली आहे. यामुळे विद्यार्थ्याचं कुठलंही नुकसान होत नाही, फक्त आत्ता मिळालेलं जे कॉलेज आहे ते विद्यार्थ्याच्या हातातून जातं आणि तो विद्यार्थी पुढील राऊंडसाठी इलिजिबल होतो. हा तिसरा ऑप्शन विद्यार्थ्यांना फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिटवाल्यांना रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. कुठलं कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज पाहायचं आहे आणि जर विद्यार्थ्याला नको असेल तर विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. परंतु शक्यतो मिळालेलं जे कॉलेज आहे ते विद्यार्थ्यांनी बेटरमेंटसाठी होल्ड करणे किंवा फ्रीज करून ठेवणं जास्त सोयीचा ऑप्शन होऊ शकतो, कारण कट ऑफ वाढता कट ऑफ पाहता विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आत्ता एखादं कॉलेज आलं असेल तर त्या कॉलेजला बेटरमेंटसाठी होल्ड किंवा फ्रीज करून ठेवणं हा एक चांगला ऑप्शन विद्यार्थ्यांना होऊ शकतो डायरेक्ट फ्री एक्झिट घेण्यापेक्षा. आता रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करण्याची गरज कोणत्या विद्यार्थ्यांना आहे? ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग मस्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट किंवा अपग्रेडेशन हा ऑप्शन निवडायचा आहे अशाही विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग मस्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना फ्री एक्झिट घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग किंवा जॉईनिंगची सुद्धा आवश्यकता नाही. Not allotted विद्यार्थी जे आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही असे विद्यार्थी सेकंड राऊंडला डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकतात. जेव्हा सेकंड राऊंडचे शेड्यूल येतील त्यावेळेस विद्यार्थी डायरेक्ट या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. आता दुसरा एक आहे, महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटा 15% सुद्धा 50,000 रुपये डिपॉझिट भरून रजिस्ट्रेशन केलेलं होतं. अशा विद्यार्थ्यांना त्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि त्यांनी फ्री एक्झिट घेतलं तर त्याचं डिपॉझिट जप्त होतं का? तर पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त होत नाही, ते विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. असे पर्याय विद्यार्थ्यांपुढे या ठिकाणी अवेलेबल आहेत. आता प्रिपरेशन ऑफ रिपोर्टिंग कॉलेज म्हणजे कॉलेजला जाण्याअगोदर विद्यार्थ्यांनी काय काय तयारी करायची आहे. सगळ्यात आधी आपला CET सेलचा जो काय ॲप्लिकेशन फॉर्म आहे, जो सुरुवातीला CET सेलच्या वेबसाईटवर तुम्ही ॲडमिशन प्रक्रियेसाठी जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा फॉर्म विद्यार्थ्यांकडे ऑलरेडी डाउनलोड केलेला नसेल तर आपलं CET सेलचं जे काही पोर्टल आहे त्याच्यावर लॉग इन करून विद्यार्थी त्या ठिकाणी अप्लाइड सेशनमध्ये जाऊन आपला ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकतात. ही पहिली प्रोसेस आहे, कारण ॲडमिशनसाठी हे डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. त्याचबरोबर जेव्हा CET सेलच्या वेबसाईटवर सिलेक्शन लेटर येतील त्यावेळेस सिलेक्शन लेटर डाउनलोड करून घेणे. CET सेलच्या वेबसाईटवर सिलेक्शन लेटरची लिंक दिलेली असते, त्या लिंकवर क्लिक करून त्यामध्ये विचारलेली गेलेली माहिती अगदी करेक्ट भरून आपलं जे काही सिलेक्शन लेटर आहे, म्हणजेच आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्याचं सिलेक्शन लेटर CET सेलमार्फत दिलं जातं, ते सिलेक्शन लेटर डाउनलोड करून घेणे आणि सिलेक्शन लेटर डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे, अलॉटेड इन्स्टिट्यूट जे आहे त्यांच्याशी संपर्क करणे. म्हणजेच संपर्काचे माध्यमं कोणकोणते असू शकतात, ते कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी कॉलेजचे नंबर काढू शकतात. त्याचबरोबर यावर्षी CET सेलनी सुद्धा आपल्या वेबसाईटवर कॉलेजचे नंबर त्या ठिकाणी दिलेले आहेत. CET सेलच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्च इन्स्टिट्यूट अशा प्रकारचा टॅब दिसेल. याच्यावर जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला कोणते कॉलेजेस सर्च करायचं आहे, आपल्याला मिळालेलं कोणतं कॉलेज आपल्याला सर्च करायचं ते पाहू शकता. या ठिकाणी डिपार्टमेंट नेम मेडिकल एज्युकेशनवर क्लिक करायचं आहे आणि कोर्स म्हणजेच आपल्याला कोणत्या कोर्सला ॲडमिशन मिळालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी सर्च करू शकतात. म्हणजे कॉलेजचे नंबरसुद्धा CET सेलनी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. एखाद्या विद्यार्थ्याला फिजिओथेरपीचं कॉलेज मिळालं असेल तर कोर्स नेममध्ये BPTS टाकून ऑल कॉलेजेस तो सर्च करू शकतो. इन्स्टिट्यूटमध्ये ऑल ठेवून, मायनॉरिटी स्टेटस ऑल ठेवून, ऑटोनॉमी स्टेटस ऑल ठेवून तो या ठिकाणी सर्च करू शकतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील जेवढे फिजिओथेरपी कॉलेजेस आहेत त्यांची लिस्ट विद्यार्थ्यांसमोर येणार आहे. एखाद्या कॉलेजचा नंबर विद्यार्थ्याला पाहिजे असेल तर उदाहरणादाखल इथे एक कॉलेज आपल्याला दिसतंय, Shrimati Kashibai Navale college of physiotherapy Pune. तर या ठिकाणी I button आहे. आय बटनवर तुम्ही जर क्लिक केलात तर कॉलेजविषयीची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि या ठिकाणी मात्र तुम्हाला कॉलेजचा फोन नंबर अशा प्रकारे दिसणार आहे. तर या ठिकाणी कॉलेजचा फोन नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी कॉलेजचा फोन नंबर जो आहे, कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो CET सेलच्या वेबसाईटवरून पण मिळवू शकतात. आता येऊयात मागच्या स्लाईडवर. आता कॉलेजशी कॉन्टॅक्ट करण्याचा तिसरा मार्ग आहे, जर कॉलेजनी फोन उचलला नाही, शक्यतो बरेचसे कॉलेजेस आहेत या काळामध्ये फोन उचलत नाहीत. आता शनिवार रविवारसुद्धा आलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचे फोन उचलल्या जात नाहीत, त्यामुळं पर्सनल व्हिजिट हा एक सुद्धा पर्याय विद्यार्थ्यांपुढे आहे. कॉलेज जर आपल्या घराच्या जवळ असेल किंवा काही अंतरावर असेल तर पर्सनल व्हिजिट विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात किंवा तुमचे नातेवाईक त्या भागामध्ये राहत असतील तर त्यांना तुम्ही कॉलेजला पाठवून त्या ठिकाणी डॉक्युमेंटविषयीची विचारणा त्यांना करू शकता. कॉलेजशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर कोणकोणत्या गोष्टीची माहिती कॉलेजकडून घ्यायची आहे. पहिलं आहे, आपल्याला रिपोर्टिंग किंवा जॉईनिंगला जात असताना DD किती अमाऊंटचा लागणार आहे. दुसरं आहे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, म्हणजे काही कॉलेजच्या ॲडिशनलसुद्धा डॉक्युमेंट्स असतात ॲडमिशन प्रक्रियेसाठी, तर त्या कॉलेजकडून रिक्वायर्ड डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांनी मागून घ्यायची आहे. आणि तिसरं आहे की सॉफ्ट कॉपी, डॉक्युमेंटच्या सॉफ्ट कॉपी लागणार आहेत का. शक्यतो आत्ता महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कॉलेजेस विद्यार्थ्यांकडे सॉफ्ट कॉपीची मागणी करतात, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट जे आहेत ते 200 KBच्या आत एका पेनड्राईव्हमध्ये घेऊन आपल्याकडे ठेवायचं आहे, कारण सॉफ्ट कॉपी मागितलं नसेल तरीही तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी असणं गरजेचं आहे. ऐनवेळी कॉलेजेस त्या ठिकाणी तुमच्याकडनं सॉफ्ट कॉपीची मागणी करू शकतात. DD किंवा चेक संदर्भातलं जे अमाऊंट आहे ते कॉलेजला विचारून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे अमाऊंट सांगितलेले आहे त्याचा DD हा कोणाच्या नावाने काढायचा आहे, म्हणजेच कुठल्या नावाने काढायचा आहे याचीसुद्धा विचारणा कॉलेजेसकडून करायची आहे. आता सुट्ट्या आल्यामुळे, शनिवार रविवार आल्यामुळे CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक महत्त्वाची नोटीससुद्धा आपल्याला पाहायला मिळते. या दरम्यान बँका बंद असणार आहेत, त्यामुळे विद्यार्थी चेक घेऊनसुद्धा कॉलेजला जाऊ शकतो असं CET सेलनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रक्रिया जी आहे ती शनिवार रविवारसुद्धा विद्यार्थ्यांसाठी चालू असणार आहेत, कॉलेज त्या ठिकाणी ओपन असणार आहेत. विद्यार्थी शनिवार रविवारीसुद्धा ॲडमिशनला गेला किंवा सुट्टीच्या दिवशी ॲडमिशनला गेला तरी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही अडचण येणार नाही. या दरम्यान विद्यार्थी चेकनीसुद्धा पेमेंट कॉलेजला करू शकतो. हे एक CET सेलनी विद्यार्थ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर कंपल्सरी डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत? CET सेलचा ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना आपण जे जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते अगदी कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत. ते डॉक्युमेंट्स तुम्हाला 100% कॉलेजला द्यावेच लागतील, तरच तुमचं त्या ठिकाणी रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग गृहीत धरल्या जातं. त्यामुळं आपला ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे CET सेलचा, त्याच्या मागे आपण जे जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले होते, रिक्वायर्ड डॉक्युमेंट CET सेलनी आपल्याकडे जे जे मागितलेले होते, त्या डॉक्युमेंटची पूर्तता करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हे डॉक्युमेंट्स कंपल्सरी आहेत आणि काही कॉलेजचे ॲडिशनल डॉक्युमेंट्स असू शकतात. काही कॉलेजेस हिमोग्लोबिन रिपोर्ट मागतात, काही कॉलेजेस ब्लड रिपोर्ट मागतात. असं काही ॲडिशनल डॉक्युमेंट असेल तर कॉलेजशी संपर्क करून विद्यार्थी त्या संदर्भातली विचारणा करू शकता. CET सेलच्या वेबसाईटवर कॉलेजचे नंबर आहेत, त्याचबरोबर पर्सनल कॉलेजच्या वेबसाईटवर व्हिजिट करून सुद्धा विद्यार्थी कॉन्टॅक्ट करू शकतात. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, लास्ट डेट जी दिलेली आहे रिपोर्टिंगसाठी, साधारण आपण 18/9/2024, तर शेवटच्या दिवशी कुठल्याही विद्यार्थ्यांनी ॲडमिशनला जाण्याचा प्रयत्न करू नये. विद्यार्थ्यांनी शक्यतो 16/9पर्यंत किंवा मॅक्सिमम 17/9पर्यंत आपलं ॲडमिशन कसं होईल किंवा रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग कशा प्रकारे होईल याचा प्रयत्न करायचा आहे. कारण शेवटच्या दिवशी रिपोर्टिंगला जर तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंटमध्ये त्यांनी क्वेरी काढली तर ती क्वेरी दूर करण्यासाठी तुमच्या हातामध्ये वेळ असणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी शेवटच्या दिवशी ॲडमिशनला पोहोचू नये. एक किंवा दोन दिवस आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजेच एखादी क्वेरी निघाली तर ती रिझॉल्व करायला तुमच्या हातामध्ये वेळसुद्धा असणार आहे आणि शेवटच्या दिवशी सर्व्हरसुद्धा व्यवस्थित त्या कॉलेजच्या साईडचं चाललं नाही तर ॲडमिशनला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळं अगदी शेवटच्या दिवशीची वाट न पाहता विद्यार्थ्यांनी अगोदरच तयारी करून किमान एक दिवस तरी पुढचं आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे. आता काही प्रश्न आहेत, त्याची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करूयात. बोथ ग्रुप अलॉटेड स्टुडंट, म्हणजेच काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी BAMS, BHMS, त्याचबरोबर BUMS या ग्रुपमध्ये, म्हणजे CET सेलच्या 85% ग्रुप बीमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग केलेली आहे आणि इकडे फिजिओथेरपीसाठी ग्रुप सीमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग केलेली आहे. फिजिओथेरपीसाठी सुद्धा ग्रुप सीमध्ये चॉईस फिलिंग केलेली आहे आणि दोन्हीकडे त्यांना कॉलेज मिळालेलं आहे. तर विद्यार्थी कुठल्या तरी एका कॉलेजला रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग किंवा बेटरमेंटसाठी निवडू शकतो. दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्याला जाणं शक्य नाही. कुठल्या तरी एका कोर्सला विद्यार्थी रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग करू शकतो आणि दुसऱ्या कोर्समधून तो पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट त्या विद्यार्थ्याचं होईल आणि सेकंड राऊंडला तो तिकडे इलिजिबल होईल. त्याच्यामुळं कुठल्या तरी एका इन्स्टिट्यूटला तुम्ही रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग करू शकता. दुसऱ्या ग्रुपमध्ये तुम्ही बाहेर पडणार नाही. पहिल्या राऊंडचं ते तुमचं फ्री एक्झिट समजलं जाईल आणि तुम्हाला दुसऱ्या राऊंडला सुद्धा त्या ग्रुपमध्ये चॉईस फिलिंगसाठी संधी दिली जाणार आहे. आता काही विद्यार्थी आहेत स्टेट 85% आणि ऑल इंडिया कोटा 15% अलॉटेड, म्हणजेच काही विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्र राज्याची जी काही ग्रुप बी आहे 85% स्टेट कोटा, याच्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि ऑल इंडिया कोटा 15%साठी सुद्धा 50,000 रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये फॉर्म फीस भरून 52,000चं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि दोन्हीकडे विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे, अलॉट झालेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी इथे निर्णय घेत असताना आपल्यासाठी चांगलं कॉलेज कोणत्या प्रोसेसमधून मिळालेलं आहे याचा विचार करून कुठल्या तरी एका ठिकाणी विद्यार्थी रिपोर्टिंग करू शकतो. कुठलं तरी एक कॉलेज होल्ड किंवा बेटरमेंटसाठी असेल किंवा ॲडमिशनसाठी निवडू शकतो. दुसऱ्या प्रोसेसमध्ये तो फ्री एक्झिट घेऊ शकतो आणि तिकडे सेकंड राऊंडलासुद्धा एलिजिबल होऊ शकतो. म्हणजेच एकाच वेळी दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करता येणार नाही. कुठला तरी एक डिसिजन घेऊन कुठलं तरी एक कॉलेज विद्यार्थी रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी निवडू शकतो. त्याचबरोबर आणखी एक प्रश्न आहे की विद्यार्थी ग्रुप ए काउन्सिलिंगसाठी इलिजिबल होतो का? म्हणजेच आता हा ग्रुप बी आणि ग्रुप सी, काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचं टार्गेट MBBS BDS आहे, परंतु त्यांनी BAMSसाठी सुद्धा चॉईस फिलिंग केलेली आहे आणि आत्ता BAMSमध्ये त्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग, जॉईनिंग किंवा फायनल ॲडमिशनचा निर्णय घेतलेला आहे किंवा बेटरमेंटसाठी विद्यार्थी गेलेला आहे, तर तो ग्रुप बी एमध्ये पार्टिसिपेट करू शकतो का? म्हणजेच MBBS BDSसाठी पार्टिसिपेट करू शकतो का? तर याचं उत्तर हो असं आहे. हा ग्रुप बी आहे, स्वतंत्र 3 ग्रुप आहेत, विद्यार्थी तिन्हीमध्ये पार्टिसिपेट करू शकतो. ग्रुप एमध्ये सुद्धा तो पार्टिसिपेट करू शकतो. म्हणजेच पुढे त्याला MBBS किंवा BDS मिळालं असेल तर हा विद्यार्थी इकडे रिझाईनसुद्धा देऊ शकतो. CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये कॅन्सलेशन फॉर्म आहे, तो कॅन्सलेशन फॉर्म भरून ग्रुप बीमधलं कॉलेजेस तो शोधू शकतो. जर त्याला ग्रुप एमध्ये MBBSला ॲडमिशन मिळालं असेल किंवा BDSला घ्यायचं असेल, BDSला ॲडमिशन मिळालं असेल तर विद्यार्थी त्या ठिकाणी सोडू शकतो. त्याच्यानंतर eligible for AACCC. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी AACCCसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. AACCCमध्ये कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश होतो? संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट BAMS, BHMS, BUMSच्या आणि डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत संपूर्ण देशभरामध्ये BAMS, BHMS संदर्भातल्या जेवढ्या डीम युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यासाठीची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती AACCCच्या वेबसाईटवरून चालते. त्यासाठी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी डीमसाठी 50,000 रुपये एवढं डिपॉझिट भरलेलं आहे. तर आत्ता स्टेट कोट्यामध्ये त्यांना कॉलेज मिळालेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना AACCCमध्ये सुद्धा ट्राय करायचं आहे तर विद्यार्थी ट्राय करू शकतो का? तर याचं उत्तरसुद्धा हो आहे. स्टेट कोट्यातलं कॉलेज अपग्रेडेशन किंवा बेटरमेंटला टाकून विद्यार्थी त्या ठिकाणी AACCCमध्ये भाग घेऊ शकतो किंवा एखाद्या विद्यार्थ्यांनी स्टेट कोट्यामध्ये ॲडमिशन फायनल केलं परंतु पुढे AACCCमध्ये तो विद्यार्थी पार्टिसिपेट करू इच्छित असेल तर विद्यार्थी तिकडे सुद्धा चॉईस फिलिंग करू शकतो. विद्यार्थ्यांसाठी बऱ्यापैकी ज्या काही कंडिशन आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने आहेत. या ठिकाणी विद्यार्थी सगळ्या प्रोसेसमध्ये एकाच वेळी पार्टिसिपेट करू शकतो. किमान तिसऱ्या राऊंडपर्यंत तरी विद्यार्थ्यांना ज्या काही मुभा आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. शक्यतो दुसऱ्या राऊंडपासून जे आहेत ते रूल्स थोडेसे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने स्ट्रिक्ट होत जातात. तिसऱ्या राऊंडला आणखी स्ट्रिक्ट होत जातात. पहिला राऊंड मात्र आहे जो विद्यार्थ्याच्या टर्म्स अँड कंडिशनवर आहे. सगळीकडेच विद्यार्थ्यांच्या टर्म्स अँड कंडिशनवर आहे. वाटलं तर विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन फायनल घेऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्याला वाटलं अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट घ्यायचं आहे तर अपग्रेडेशन आणि बेटरमेंट घेऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्याला वाटलं मिळालेलं कॉलेज सोडूनच द्यायचं तर विद्यार्थी फ्री एक्झिटसुद्धा पहिल्या राऊंडमध्ये घेऊ शकतो. फ्री एक्झिट घेतल्याने मिळालेलं कॉलेज जातं, परंतु पुढील राऊंडचं नुकसान विद्यार्थ्याचं होत नाही. अशा प्रकारची पुढील प्रवेश प्रक्रिया असणार आहे. सेकंड राऊंडचे जे काही नियम आहेत ते सुद्धा आपण विद्यार्थ्यांना वेळोवेळी सांगणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑफलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करता आलेली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे ही ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. अगदी नाममात्र शुल्कामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी संपूर्ण कट ऑफचे PDF, त्याचबरोबर प्रेफरन्स लिस्ट आम्ही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करत असतो. ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी रजिस्टर करून हा कोर्स परचेस करू शकतं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.